त्याच्यापासून सुरू होतं हे वाढलेलं पान. पदार्थ करा कुठलाही, याला विशेष असतो मान. अंदाजाने वापरावं लागतं चिमूट चिमूट नीट, असं जरा डावीकडे असतं बघा पानामध्ये मीठ. तिथून पुढे सरकलात की टप्पा चमचमीतपणाचा, जिथे असतं लोणचं, चटणी, मिरचीचा ठेचा. कितीही पथ्य असलं तरी हे खावंसं वाटतंच आणि भल्या भल्या खडकांच्या तोंडाला इथे पाणी सुटतंच. म्हणाल तर जवस, कारळ, लसूण, शेंगदाणा, आंबा लिंबाच्या लोणच्याचा चाटावा चवदार बाणा. हा ठेचा आयुष्यात जेवढ्या खाल अनुभवाची साठवण होते, पण ताटातला पोटात जास्त गेला की सकाळी मात्र आठवण होते. तिच्यासाठी चाले सगळा प्रपंच, धंदा, नोकरी. पानाच्या अगदी मधोमध ती पोळी आणि भाकरी. गोल गोल गरम गरम अशी आईनेच पानात वाढावी, पापुद्रा काढून आतली खमंग वाफ आपण काढावी. मग मनसोक्त जेवणाऱ्यांना मुळी नसतं डाएटचं कारण, कारण इथून पुढे येतं पानात ते चिंच गुळाचं वरण. मग बाजूला कोण याची चिंता आपण का करावी, अशी वरणात पोळीत कुस करावी आणि फुरकी मारावी. बिचारं पोट काय दुसरं मागतं, हा पण चांगली भाजी करायला मात्र कौशल्यपणाला लागतं. चिरलेली, निवडलेली, वाफवलेली किंवा भरलेली. काहींच्या घरी तीही पण असते हो, कालची थोडी उरलेली. जास्त क्रेडिट त्या कोंबडी बोकडांना गेलंय, या भाज्यांनी आपलं जगणं सांगतो खरं समृद्ध केलंय. चांदीच्या ताटातही शोभून दिसते मेथी, भेंडी आणि गवार. सोन्याचा चमचा असला तरी खाणार हेच, ठाकरे असो वा पवार. हे एकदा पोट भरलं की सुटतं हे अवघड जगण्याचं कोड. एकदा पोट भरलं की सुटतं हे अवघड जगण्याचं कोड, पण मन भरायला लागतं ना मंडळी या देहाला गोड. मग एवढं जेवणही राखावा बरं आग्रह करणाऱ्याचा मान, आणि चाटून पुसून स्वच्छ करावं ते वाढलेलं पान. मग ढेकर देऊन पलंगावरती देह टेकवावा थोडा, इतक्यात कुणीतरी आणून द्यावा लवंग खोचलेला विडा. ते वैभव आहे ज्यासाठी सगळे कष्ट करतो, पण समोर आल्यावर मात्र न जेवता फक्त पोट भरतो. त्यामुळे हे रक्त पिणारं यंत्र तुमचं जरा बाजूला ठेवत जा आणि पानावर जेव्हा बसाल ना मंडळी तेव्हा मन लावून जेवत जा. मग पाचवर पंखा करून झोपण्याचं सुख असं सांगून थोडंच कळावं. आणि असंच वाढलेलं पान देवा रोज सगळ्यांना मिळावं, असंच वाढलेलं पान देवा रोज सगळ्यांना मिळावं.